बहिणीला तिच्या मित्रासोबत घरात बघून भावाने मित्राची केली हत्या. नवी मुंबईतील तळोजा पाटील वाडी इथे राहणाऱ्या आलिया शेख हिने घरात कुणी नसल्याचं सांगून मित्र समीर शेख याला भेटायला घरी बोलवलं. त्याचवेळी आलिया हिचा भाऊ घरी आला व दार उघडण्यास सांगितले असता वेळीच दार न उघडल्याने त्याने दरवाजा तोडला. आपल्या बहिणीला एका मुलासोबत पाहिल्यावर राग अनावर झाल्याने मुलीचे वडिलांच्या साथीने मुलीच्या भावाने अठरा वर्षीय समीर यास फावडा आणि कोयत्याने शरीरावर वार करून जबर मारहाण केली. जखमी समीर याचा जागीच मृत्यू झालाय. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच आरोपी ताहीर युसुफ शेख वय वर्ष चोवीस यास अटक केली असून दुसरा आरोपी युसुफ शेख याचा शोध सुरू आहे. दोन्ही आरोपीवर हत्येचा गुन्हा दाखल असून पुढील तपास तळोजा पोलीस करत आहेत.
रोल. तर काय सांगाल, खुनाचा गुन्हा घडलेला आहे, काय नक्की हकीकत आहे, काय कुठचा आरोपी आहे याच्यामध्ये?
तळोजा पोलीस ठाणे दिनांक दोन सहा दोन हजार चोवीस रोजी साधारण साडेतीन चार वाजताच्या दरम्यान पाटीलवाडी मारवाडी बिल्डिंग समोर तळोजा या ठिकाणी एक मारामारीचा कॉल पडला होता. त्याच्यानुसार आमचे पोलीस तिथे गेले असता एका युवकास दोन जणांनी फावडे आणि कोयत्याने मारहाण करून वार करून जखमी अवस्थेत तिथे टाकले होते. पोलिसांनी पोलिसांच्या व तिथल्या आजूबाजूच्या लोकांच्या साहाय्याने त्याला हॉस्पिटलला पाठवलं, परंतु डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. तर प्रकार असा आहे की सदर गुन्ह्यामध्ये येथील फिर्यादी या त्याच परिसरात राहतात. त्यांचा पुतण्या, त्याचं नाव माहितच नाव आहे समीर शेख, हा त्याची मैत्रीण आहे एक, त्या मैत्रिणीला भेटायला तिच्या घरी गेला होता. घरी गेल्यानंतर दोघ जण मित्र आणि तो मयत जो आहे तो एका रूममध्ये आतमध्ये असताना अचानक त्या मुलीचा भाऊ आणि वडील त्या ठिकाणी आले, तर तो दरवाजा आतून बंद होता. म्हणून त्यांनी आवाज दिला तर त्यांना दरवाजा उघडला नाही. म्हणून ह्यानं काय करत दरवाजा तोडला आणि आतमध्ये गेला तर तो जो मयत मुलगा आहे त्या मैत्रीण मैत्रिणीचा फ्रेंड त्या मुलगा आतमध्ये सापडला. त्यांनी काय केलं, तिथे रागाच्या ह्याच्यात फावडा आणि कोयत्याने त्याच्या डोक्यात, अंगावर, पाठीवर सगळीकडे वार केले आणि त्याच्यामध्ये त्या युवकाचा मृत्यू झालेला आहे. मग त्या मैताची जी चुलती आहे तिच्या दिलेल्या खबरीवरून आम्ही तळोजा पोलीस ठाणे गोर क्रमांक दोनशे पंधरा ऑब्लिक चोवीस कलम तीनशे दोन चौतीस अन्वये गुन्हा नोंद केलेला आहे. त्या गुन्ह्यातील दोन आरोपी आहेत, त्यापैकी ताहिर युसुफ शेख वय वर्ष चोवीस या आरोपीला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. तर त्याचे अजून एक दुसरा आरोपी, त्या म्हणजे आरोपीचा वडील, तो सध्या फरार आहे. त्याचा शोध चालू असून आमचे दोन पोलीस पथक नेमलेले त्याचा शोध घेत आहेत. आरोपीस अटक करून रिमांड कामी न्यायालयात हजर केलं होतं. न्यायालयाने त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे.
या या मुलाची पार्श्वभूमी काय गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे काय, तपासात तसं काय निष्पन्न झालंय का?
त्या अनुषंगानं पूर्व इतिहास वगैरे पडताळायचं काम चालू आहे. आज उद्या आम्ही त्या संदर्भात अधिक तपास करत आहोत.